नमस्कार. आज श्रावण शुद्ध चतुर्थी. आज आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. असत्याचे मळ बैसले पे वाचे, ते न फिटती साचे तीर्थोदके. हरिनामामृत प्रक्षाळी जिव्हेते, पाणी ये बहुते काय करीती. गंगासागरादी तीर्थे कोडीवरी, हरिनामाची सरी न पावती. हरिनाम गंगे सुस्नान पै झाला, नाम्याजवळी आला केशीराज. नामाचे महत्त्व सांगत असताना संत नामदेव नामाशिवाय केलेल्या कोणत्याही खटपटीला गौण महत्त्व देतात. नामस्मरण हेच कसे प्रभावी आणि उपयुक्त आहे हे त्या अभंगाद्वारे नामदेव महाराज सांगतायत. मुखाने घेतलेले नामच आणि मनात ते ठसल्यावर नामदेवांना त्याचे परिणाम मात्र स्पष्ट दिसून आले. विठ्ठलाविषयीच्या शुद्ध, अनन्य, निरपेक्ष प्रेमाचा सहज स्वाभाविक उद्गार नाम असून त्याची महती नामदेवांना मात्र पटली असल्याने त्यांना अन्य मार्गाची आवश्यकताच वाटत नाही. नामाचा येथे सर्वांना अधिकार असल्याचेही कदाचित त्यांनी तीर्थाटन, व्रतधर्म टाळले असतील. नामावर श्रद्धा ठेवून त्यांनी भवसिंधूचा पार तरावया लागी, साधन कलियुगी आणिक नाही असे आपले स्पष्ट विचारही मांडले आहेत. त्यांची श्रद्धा मात्र दृढ होती. रोगोबाचे नाम गाता ब्रह्म सायुज्यता घररिघे अशी नामाच्या श्रेष्ठत्वाची अपूर्वाई असल्याने वरील अभंगात नामदेव महाराज म्हणतात की असत्याचा मळ, खोटे बोलण्याची काजळी जी जिभेवर आली आहे ती तीर्थयात्रेला जाऊन तीर्थामध्ये स्नान करून दूर होणार नाही. हरीच्या नामाचे अमृत मुखात घेऊन तुझ्या जिव्हेचे प्रक्षाळन केलेस तर बाबा ती स्वच्छ होऊन सत्याकडे आकर्षित होईल. हरिनामामृत हेच एकमेव साधन यासाठी वापरले पाहिजे की गंगाजलासारखी अन्य तीर्थे काहीही उपयोगाची नाही. परमार्थ साधण्यासाठी तीर्थयात्रा, तीर्थस्थानी स्नान, दानधर्म, मौन यांचा उपयोग गौण आहे. याने परमार्थाची फक्त आठवण येते. अंतरंग सुधारण्यासाठी नामच आवश्यक आहे. शिवाय तीर्थाटनामध्ये सुद्धा साध्यापेक्षा साधनाला महत्त्व येते. त्यासाठी दृढ भाव ठेवून हरिनामामृत घ्यावे असे नामदेवांना वाटते.
तसं पाहायला गेलं तर पवित्र गंगा नदी किंवा गंगासागरासारखे कोट्यावधी पवित्र स्थाने आहेतच, पण त्यांनाही हरिनामाची सर येऊ शकत नाही. सागर स्नान पवित्र खरं, पण शेवटी ते कर्मकांडच. अंतःकरणापासून घेतलेले हरिनाम हेच खरे आहे. नामदेव महाराज म्हणतात की हरिनाम घेऊनच मी पवित्र झालोय. हरिनामरूपी गंगेत मी बुचकळी मारून वर आल्याने पवित्र झालोय. त्यामुळे माझ्याजवळ प्रत्यक्ष केशवराय आले, भगवंत देखील माझ्याजवळ गेले. येथे नामदेवांनी नामाचे महत्त्व प्रतिपादित असताना अन्य साधनांचा अव्हेर केला आहे. याला कारण नामाशिवाय इतर साधने कोणाच्या तरी ताब्यात आहेत, त्यामुळे त्यांच्या ताबेदारीत राहूनच करावी लागतात. अगदी विठ्ठलाचे दर्शन घेणेही भक्ताला तेथील बडवे पुजारींमध्ये कठीण जाई. स्नानसंध्येची, तीर्थांचे दर्शन, तेथील स्नान याविषयी भक्ताला स्वतंत्रता नव्हती. अनेक कर्मकांडांचे स्तोम माजवणारे तथाकथित दलाल त्या काळातही होते. त्यामुळे नामदेव केशव नारायण करावे याच मन, तोची संध्या स्नान कर्मतया यांना निरर्थक मानून मुखाने मनापासून फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुमच्या सर्व पापांचा नाश होईल, मुख पवित्र होईल, वाणी पावन होईल, असा अगदी सरळ साधा उपदेश देतात. नामदेवांच्या नाम महात्म्याविषयीच्या विचारात त्या काळातील समाज रचनेविषयीचा नापसंतीचा अस्पष्ट स्वरही आपल्याला ऐकू येतो. माणकोजी बोधळा नावाचे संत आहेत, ते म्हणून गेले आहे, आवडीन निज मुख नाम मी गावी गाईन, अंतरी पाहीन निज रूप. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.